पुण्यात असीम सरोदे यांच्या घरासमोर वंचितकडून आंदोलन करण्यात आलं. राहुल गांधी यांनी संविधानाविषयी केलेल्या वक्तव्यावर राज्यात अनेक आंदोलनं होत आहेत. ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी राहुल गांधी यांना आरक्षणवाद्यांची माफी मागावी आणि राहुल गांधी यांना पत्र पाठवावं यासाठी आंदोलन करण्यात आलं. असीम सरोदे यांच्या घरासमोर वंचित कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत माफी मागावी अशी मागणी केली. यावेळी असीम सरोदे यांच्या कार्यकर्त्यांनी देखील भारतीय संविधानाची प्रत दाखवली.
वंचित बहुजन युवा आघाडी त्याचप्रमाणे सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने या ठिकाणी हे आंदोलन होते. मागील दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे पेईंग गेस्ट म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे असतील, निखिल वागळे असतील, यांनी पेईंग गेस्ट म्हणून जी भूमिका निभावली आणि राज्यघटना वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान द्या अशा प्रकारे लोकांची फसवणूक करून मतदान घेतलं. त्याच्यानंतर आता एक तीन दिवसापूर्वी राहुल गांधी हे अमेरिकेतील वॉशिंग्टन या विद्यापीठामध्ये, जॉर्ज टाउन नावाच्या विद्यापीठामध्ये एका विद्यार्थ्याच्या प्रश्नाला उत्तर देताना असं म्हणतात की आम्ही सत्तेत आल्यानंतर we will be scrapping the reservation. This is the note of the Rahul Gandhi. What is the meaning of this? या वाक्याचा अर्थ हा आपल्याला समजला पाहिजे की आम्ही सत्तेत आल्यानंतर या ठिकाणचं भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल पंधरा चार सोळा चार मधलं आरक्षण आम्ही संपवू, अशा प्रकारची भूमिका जर काँग्रेसचे राहुल गांधी घेत असतील तर त्याच भूमिकेला अनुसरून एक ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने एस सी आणि एस टीचं आरक्षण हे क्रिमिलेयर त्या ठिकाणी लागू केलं आणि उपवर्गीकरण केलं.
साहेब, राहुल गांधीच्या वाक्याचा विपर्यास केला जातो असं सांगत.
राहुल, मी मी हे वाक्य सांगतो, मग पत्रकार महोदयांना माझी विनंती आहे, ते युट्यूबला वाक्य उपलब्ध आहे. राहुल गांधीच्या एका प्रश्नाला राहुल गांधी असं म्हणतात, आम्ही when we will come to the party, party will come to the in the centre, that time R reservation we will be crashing or scrapping. या स्क्रॅपिंगचा अर्थ हाच होतो की आम्ही सत्तेत आल्यानंतर आरक्षण संपवू. आरक्षण संपवू असं म्हणणाऱ्या व्यक्तीचं आम्ही या ठिकाणी निषेध करतो. म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे यांना आमची मागणी आहे की त्यांनी हे जे राहुल गांधी यांनी वाक्य वापरलेलं आहे त्यांनी या राहुल गांधीच्या वाक्याचा ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी निषेध व्यक्त करावा आणि राहुल गांधी यांना देशातील सगळ्या नागरिकांची, मतदारांची, आरक्षणवाद्यांची, एस सी एस टी ओबीसींची जाहीर माफी मागावी असं असीम सरोदे यांनी सांगावं, ही आमची मागणी आहे.
बरं, राहुल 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 गांधींचं राहुल गांधींचं जे वाक्य आहे की ते समानता आली, सामाजिक न्याय आला, नंतर आम्ही आरक्षण रद्द करू,
राहुल गांधी काय बोलले?
बर,
असं त्यांचं वाक्य पुढे
काय काय पूर्ण ऐका, पूर्ण प्रश्न ऐका की काय झालं, अर्धवट माहिती बाहेर येते असं त्यांचं म्हणणं आहे.
हे हे ऐक, हा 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 हो हो हो
एकूण जर त्याच्या अगोदर जर तुम्ही ऐकलात तर समानता आली, स- सगळ्या विषयानंतरच त्यांचं वाक्य असं म्हणलं जातं.
असं जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी पंडितजी नेहरू, पंडितजी जवाहरलाल नेहरू यांचं एकोणीसशे एकसष्ट सालचं वाक्य वाचावं, एकोणीसशे पंच्याऐंशी सालचं राजीव गांधींचं वाक्य वाचावं. त्यांचे दोन्ही वाक्य आजच्या राजीव गांधी, आजच्या राहुल गांधी यांच्या वाक्याशी समर्पक आहेत की आम्ही सत्तेत आल्यावर आरक्षण संपू. असं जर त्यांचं म्हणणं असेल की समानता आल्यावर, सामाजिक सलोखा वाढल्यावर आम्ही आणू, तर मागील सत्तर वर्ष काँग्रेसची सत्ता होती तेव्हा आपण काय झोपले होते का? मागच्या सत्तर वर्षामध्ये तुम्हाला काँग्रेसची सत्ता असताना सामाजिक समतोल राखता तुम्हाला आला नाही. हा सामाजिक समतोल तुम्ही कधीच राखू शकत नाही. जे तुमच्या पोटात होतं ते तुमच्या ओठात आलेलं आहे. जे पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं, जे राजीव गांधींनी सांगितलं, त्याचीच रेष आरक्षण संपवण्याची हे तुम्ही ओढताय आणि त्या आरक्षण संपवण्याचं समर्थन हे ॲडव्होकेट असीम सरोदे असतील किंवा निखिल वागळे असतील, हे जे महाविकास आघाडीचे पेईंग गेस्ट आहेत, हे त्यांची रेघ ओढत असं आमचं म्हणणं आहे.
बरं, काँग्रेसचे शहरात काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे या ठिकाणी होते, त्यांनी बाईट दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे तुमचं आंदोलन हे भाजप पुरस्कृत आहे. काल भाजपने राज्यभर आंदोलन केलं आणि आज तुम्ही करायला लागलेलं, भाजपच्या सांगण्यावरून तुम्ही आंदोलन करता.
आमच्या ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे ट्विट बघा. बाळासाहेब म्हणतात की Congress is equal to Bhajap. Congress is equal to Bhajap म्हणजे काय? जे काँग्रेसनी सत्तर वर्ष आरक्षण दिलं, आरक्षण दबावण्याचा प्रयत्न केला, तेच आता बीजेपी पण करत आहे. आम्ही बीजेपीच्या पण विरोधात असू, हे पण आम्ही सांगतो. या देशातला कोणताही पक्ष असेल, कोणताही नेता असेल, तो आरक्षणाच्या विरोधात जर बोलत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही रस्त्यावरची लढाई रस्त्यावरची लढाई लढू, हे पण सांगतो. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी एस सी एस टीच्या उपवर्गीकरणाच्या क्रिमिलेयरच्या विरोधामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. कोणताही पक्ष असेल आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेत असेल तर वंचित बहुजन आघाडी असेल, वंचित बहुजन युवा आघाडी असेल, महिला आघाडी असेल, वंचित बहुजन टीम ही थांबणार नाही. रस्त्यावर उतरून आरक्षणवाद्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही निभावू.
तुम्ही भाजप भाजपचा भाजपचाही आता निषेध केला, पण भाजपचे खासदार बरेच नेते लोकसभेच्या आधी म्हणत होते की चारशे पार जायचंय, घटना बदलायची, त्यावेळेस तुम्ही कुठं आंदोलन करताना दिसला नाही.
घटना बदलायची.
एक लक्षात घ्या, महाविकास आघाडीने एक नरेटिव्ह सेट केला होता. नरेटिव्ह सेट आता आता
नाही, हेगडे हेगडे
तुम्ही
आता आमच्या आर
हेगडे हेगडे हेगडेंचा
आंदोलन तुम्ही आंदोलन का नाही केलं त्यावेळेस?
एस एस हे बघा, नाही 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 आमच्या याच्या आधी ज्या ज्या लोकांनी आरक्षण संपवण्याची भाषा केली, मग ते आर एस एस असेल किंवा बीजेपी असेल, कोणी असेल, आमच्या आंदोलन रेकॉर्डला आपण कृपया ते बघावे.
कोणाच्या कोणाच्या घरासमोर आंदोलन केलं तुम्ही सांगा त्यावेळेस.
हेगडेंच्या
अनेकांच्या अनंत हेगडेवारांनी जेव्हा बोलले तेव्हा महाराष्ट्रामध्ये
तुम्ही पुण्यात कोणाच्या भाजपच्या नेत्याच्या
आता आंदोलन कर प्रारंभ केला.
आता आंदोलन ते याच्यात केलेत ना, आम्ही संपूर्ण पुणे शहरामध्ये आंदोलन झालेले आहेत.
नाही नाही नाही.
आता आम्ही आता आम्ही असा इशारा देतोय, आता जाहीरपणे आता आम्ही असा इशारा देतोय की कोणताही पक्ष कोण की कोणताही पक्ष कोणताही पक्ष आरक्षणवादाच्या विरोधात भूमिका घेत असेल तर आम्ही त्यांच्या इथून पुढच्या काळात घरावर सुद्धा आंदोलन घेऊन जाऊ आणि त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, हे पण आपल्या माध्यमातून आश्वासन देतोय आम्ही.
जाहीरपणे घटना बदलायची घोषणा केली.
अहो, पुण्यात बीजेपी आणली तुम्ही.
मी ॲडव्होकेट अरविंद तायडे, वंचित बहुजन आघाडी पुणे शहर अध्यक्ष.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.